नंदुरबार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी विभागनिहाय आरक्षणाची सोडत सोमवारी काढण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील बिरसा मुंडा सभागृहात स्वरा कणखर या बालिकेच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडत प्रक्रिया झाली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, नायब तहसीलदार रमेश वळवी, राजेश अमृतकर, अव्वल कारकून विठ्ठल उकरडे उपस्थित होते. आरक्षण प्रक्रियेबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली, तर काही सदस्यांनी महिला आरक्षणाबाबत हरकती घेत आपले म्हणणे मांडले.
तर माझं वैयक्तिक मत असं आहे, कारण मी सुद्धा लोकप्रतिनिधी.
जनरली या जिल्ह्याला आजार लागलेला आहे माझ्या
साठी टोटल 56 गट आणि 56 सीट्स आहेत. त्यामध्ये लोकसंख्याप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागासवर्गीय याच्यासाठी आरक्षण आम्ही काढलं आहे. लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली, जमातीसाठी 44 आणि OBCसाठी 27% प्रमाणे 15 होती, पण 11 सीट उरली होती, तर 11 सीट्स OBCसाठी आरक्षित करण्यात आली. आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती, त्यासाठी 2019मध्ये महिलांचं आरक्षण होतं, तर त्यामुळे आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले आणि मार्गदर्शन केलं आहे, त्याप्रमाणे ती सीट अनुसूचित जाती ओपनसाठी ठेवली आहे. अनुसूचित जमातीमध्ये 44पैकी 22 सीट्सचं महिला आरक्षण करण्यात आलं आहे आणि OBCमध्ये 11 सीट्सपैकी 6 सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे. मी फक्त सांगते की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी 22 आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. अक्कलकुवामध्ये भगदरी, अक्कलकुवामध्ये पिंपळखुटा, अक्कलकुवामध्ये मोरखी, अक्कलकुवामध्ये मोरंबा, अक्राणीमध्ये सावर्यादिगर, अक्राणीमध्ये तेलखेडी, अक्राणीमध्ये कात्री रेव्हेन्यू, अक्राणीमध्ये मांडवी बुजुर्ग, तळोदामध्ये प्रतापपूर, तळोदामध्ये बोरद, शहादामध्ये मसावत, शहादामध्ये सुलतानपूर, नंदुरबारमध्ये पातोंडा, नंदुरबारमध्ये नांदरखे, नंदुरबारमध्ये धानोरा, नवापूरमध्ये नवागाव, नवापूरमध्ये भरडू, नवापूरमध्ये खांडबारा, नवापूरमध्ये मोगराणी, नवापूरमध्ये चिंचपाडा, नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद. त्याचप्रमाणे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग याच्यासाठी जे स्त्रीचं आरक्षण आहे ते शहादामध्ये लोणखेडा.